ही बघा प्रवरा नदी आहे. सर्व ठिकाणी आपल्याला विहिरी दिसतील. सगळ्या ठिकाणी विहिरी खणलेल्या आहे, बनवलेल्या आहे. चला तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊया. हे आपण नदीमध्ये चाललो आहे. हे नदीच्या कडाने झाडी वाढलेली आहे एकदम, त्याच्यातून ही जागा आहे थोडीशी जायला, तर आपण नदीमध्ये खाली चाललो आहे. सध्या नदीचं पाणी हे आटलेलं आहे, फार कमी पाणी झालेलं आहे. थोडंसं झाडाझुडपाच्या मधून आल्यानंतर ही नदी दिसेल समोर. अनेक ठिकाणी विहिरी खणलेल्या आहे इथे. हे बघा, थोडंफार पाणी पण आहे नदीला आत्ता. या नदीला दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पूर येत असतो. भंडारदऱ्याला जास्त पाऊस झाल्यावर भंडारदरा धरण हे भरल्यानंतर सगळं पाणी या नदीला सोडलं जातं. ही प्रवरा नदी ज्या ज्या ठिकाणाहून गेली आहे त्या ठिकाणी एकदम हिरवगार, आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण राहतं. शेतीसाठी चांगला फायदा होतो. खूप पाणी असते या नदीला. समोरच या विहिरी बघू शकतात. संपूर्ण नदीमध्ये इथून तिथून ह्या विहिरी बांधलेल्या आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यानंतर या विहिरीत तळाला खूप पाणी असतं, त्या काढण्यासाठी बनवलेलं आहे. मोठमोठे कडे बनवलेले आहे. प्रवरा नदी बघितली, या नदीचं उगमस्थान भंडारदरा डॅम आपल्याला माहिती असेल. या ठिकाणी उगमस्थान उगमस्थान आहे. पुढे ही नदी अकोला, राजूर, संगमनेर, कोल्हार अशीच पुढे ही जायकवाडी धरणाला जाऊन मिळते. भंडारदरा या ठिकाणी जोराचा पाऊस झाल्यानंतर या नदीला तुफान पूर येतो. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोदावरी नदीचा पूर दाखवला, त्याच स्वरूपाचा पूर असतो. नदीमध्ये आपण बघितलं असेल या अशा अनेक प्रकारच्या विहिरी आहे. या आपण आता संगमनेर तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी विहिरी नसून सगळ्या ठिकाणी विहिरी आहे. नदीमध्ये प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्या लांब लांबपर्यंत नदीमध्ये विहिरी दिसतील. हे समोरच बघा, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, सगळ्या ठिकाणी विहिरी आहे.
आता आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पाणी आता आटलेलं आहे, म्हणजे कमी झालेलं आहे. पुढच्या रोटेशनला इथून फुल पाणी होईल. ही नदी दर रोटेशनच्या वेळी पाणी सुटतं त्यावेळी फुल भरलेली असती. या प्रवरा नदीचं उगमस्थान भंडारदरा या ठिकाणी आहे. भंडारदऱ्याची आपण Randa फॉल आणि भंडारदऱ्याची संपूर्ण व्हिडिओ बनवलेली आहे, ती लिंकमध्ये आहे. पुढे ही नदी जायकवाडीला मिळते. गोदावरी नदी आणि मुळा नदी ह्या तिन्ही नदी एकत्र होतात त्या ठिकाणी Jayakwadi Dharan आहे. गोदावरी नदीचा पूर लिंकमध्ये दिलेला आहे.